राजा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्दा महाराष्ट्र माझा तिला तुझी मुली गडगडणार अस्मानाच्या सुलताला जबाब देती जीवा यादीचा शिव गर्जतो शिवसंपुराजा दरी दरी तुल नाद गुंडला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा बाळाच्या तीवरी तोरणी अभिमानाची लेणी बोल दी मन गटे शेळती भूव जीव घेनी दारिद्र्याचा उणास शिजला निडळाच्या घामाने भिजला देश कावळा साठी शिजला दिल्लीचे ही तत्र आगतो महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र